तर नमस्कार बघा सगळ्यांना. आता आम्ही आलो ताईच्या घरी. म्हणलं तुम्हाला सांगावं तरी की नेहाताईच्या घरी गेलता. ह्यांनी घरनं नको म्हणताना एकतर खोळ काढले, त्यांना घरनंच नको म्हणत होती. एकतर त्या नेहाताई निघल्या डेंजरमध्ये. म्हणजे त्या काय करत होत्या, रुपाताईबद्दल माझ्या मनात वाईट साईड भरवत होत्या, म्हणजे त्यांच्या साईडनं कोणतरी एखादा राहावं म्हणून. आणि त्यांनी काय केलं, रुपाताईबद्दल माझ्या मनात वाईट साईड भरवलं भरवलं फोनवर सुद्धा, आणि मग मला त्यांच्या विरोधात व्हिडिओ टाकायला भाग पाडलं आणि असा विषय झाला. आणि आता घरनं तिथं नेलं नेहाताईकडं ह्यांनी, आणि मारतो मारतो म्हणलं आणि ह्यांनीच मार खाल्ला बघा नेहाताईचा. बरं आता ते पण झाले, आलो आम्ही नेहाताईला बघते आता परत, म्हणजे बघते म्हणजे व्हिडिओत ना माझं काय असं म्हणजे डेंजर वैर नाही, पण आता कसं असते बघा, किती जरी केलं तरी नंदा आहे त्या, एवढं पण वाईट साईड बोलू शकत नाही मी दोघींना पण. पण आता ते करायच लागले ते तसं तर काय करावं. हिकडून ह्या रुपाताई काय काय म्हणत होत्या मला व्हिडिओत ना, त्याच्या बदल्यात मी रिप्लाय देत होते. आणि तिकडून नेहाताई मला सांगत होत्या की रुपा रुपाताई असं आहे त्या, रुपाताई तसं आहे त्या. आणि त्याच्या नादानं मी पण तसंच व्हिडिओ काढत गेले रागा रागाचं. तर आता आला आम्ही रुपाताईच्या घरी, तर त्यांना सॉरी म्हणावं लागेल आता मला, कारण किती जरी केलं तरी आपण बारकाव, सॉरी म्हणायचं असते आणि मिटवून घ्यायचं असते. तर चला जाऊया आपण रुपाताईकडे, बघू काय म्हणते त्या.
माझ्या बर्थडेचं गिफ्ट हा नवऱ्यानं आणलंय, ही काय देऊ दे नाही आता.
तर ताई सॉरी बरं का, माझ्याकडून चुकलं बघा.
हम्म.
आता मला तर काय माहिती होतं, मी मस्त म्हणली रुपा नेहाताईकडनं बोलली तुम्हाला लय काय काय म्हणली, पण ते सगळं नेहाताईनं मला फोनवर कान भरलं होतं माझं की रुपाताई अशीच आहे, ती तशीच करते.
अगं पण तुला मी काय म्हणते, तुला तिची शाळा कळाय पाहिजे होती.
आता नाही कळले मला, आज कळली शाळा कशावरनं, ती पण माझ्या नवऱ्याला हाणलं व.
हा मग आता आता तर कळलं का तुला, ध्यानात आलं का तुझ्या नेमकं तिचा काय प्लॅनिंग होता ती?
आता
हा
आता त्यांचं काय प्लॅनिंग होतं, त्यांच्या साईडनं एखादं कोणतरी पाहिजे पेद, ती मला बनवलं, त्यामुळं घोळ झाला.
हम्म.
बरं असू द्या, माझ्याकडनं चुकलं ताई, सॉरी.
असू दे असू दे आता असू दे. आता माफी मागितली म्हणल्यावर कसं असतंय, मोठी आहे ना मी, मोठ्या मनानं माफ करायला पाहिजे. कारण अं, कसं आहे, अं, होत्यात गैरसमज. मग आता
आणि ते गैरसमज एवढं डेंजर वाढवायला लागले ते का नाही, त्यांना बघायचंय परत व्हिडिओतनंच बघायचंय, असं काय आपल्याला बघणं होणार नाही.
हम्म.
कारण कसं असते, किती जरी केलं तरी तुम्ही नंदा हाव दोघीच्या दोघी, पण लय पण वाईट साईड बोलून हाणून मारून माझ्याच्यानं तर होत नसते, तेवढंच आपलं गोड मानून घ्यावं लागते. सॉरी बरं का तरी पण.
Thank you thank you. आता योगिता घरी आली आहे, तिनं माफी मागितली आहे, कारण बहिणीनं लायकी दाखवाय ती दाखवलीच तिनं. बड्याला आमच्या म्हणजे आला होता त्यानं गैरसमज करायसाठी.
एवढी डेंजर बाई आहे ना, एवढी डेंजर बाई अगं अगं
मी तुला समजत होती, खरं समजत होती. आता बोलतेच म्हणलं मी तुला समजत होती, पण निघली कारस्थानी वेगळीच.
आणि माझं आणि माझं पण तसंच होत होतं. तुम्ही पण व्हिडिओतनं काय बाई बोलत होता, कुठं विशच केलं नाही, अशीच योगी तशीच योगी काळे तोंड म्हणल्यावर मग माझं पण डोकं सटकत होतं. मी पण दुसरं काय म्हणत होते का, तुम्ही जे बोलत होता त्यालाच प्रत्युत्तर देत होते.
बोलत होती खरं झालं, पण तू बोलायच्या पद्धतीनं बोलली नाही ना मला.
ते पण झालं जातच.
मग चुकलं मा माझं पण घे, माझी मी राग आहे तेव्हाच बोलली की, म्हणलं की तुला काळ्या तोंडाची ही म्हणली मी, मी मान्य करते की. पण कसं असतंय माहिती का, दुरावा झालेला ही मिटायला लय ही लागतंय. कारण आता तिनं योगिता आली, भड्याला आमच्या अकलूजला गेला होता बघायसाठी, खरं काय चाललंय काय नाही. तिनं तिथं त्याला मारलं, मारून जा छकुले तुला चुकी केली बरं का, तुला मी शेवटचं वॉर्निंग दिलती आमच्या नादी माझ्या तर नादी लागू नको म्हणून तू, आणि तू शेवटी नादी लागली आणि ही मोठा उद्योग वाढवून ठेवलाय, आता ती तुला निस्तरावं लागणार.
लय मोठे लय मोठे सगळे. आता म्हणते तर ह्यांनी अजून फिरशे जायचंय ताईन, आम्ही बघू आता अजून काय होतंय. नेहाताईला बघितलं तर पाहिजेच, कारण त्यांनी एवढा मोठा डेंजर घोळ करून ठेवलाय का नाही. रुपाताईंना माझ्या मनात विष कालवलंय, परत ही भावाला मारले, असा विषय करायचा नसते व. पण आता कसं आहे मलाच कळलं नाही, त्यामुळं मला पण बोलता येईना नेमकं. माझं आता थंड झालंय सगळं, विचारच थंड होऊन गेले.
थंड झालं असेल की तुझं आ विचार थंड झालं काय बोलून बोलून बोलून? आ
आता ताई गप्प. तर कसं असते आता माझ्या पण नाही एवढं लक्षात आलं की ताई पण घरातलंच माणूस असं कसं काय करू शकते व.
तू विचार कर, मला माहिती होतं ती कशी आहे ती.
आता तुमची बहीण आहे म्हणल्यावर तुम्हाला तर माहितीच असणार, पण
आणि एवढं बेकार बोलती ना ती, लाज काढती आणि सगळ्यांची नावं घेती, मग ती किती डेंजर असेल बघ बरं.
आणि तरी पण बघा माझ्या बरं ती लवकर ध्यानात आलं, लवकर म्हणलं तरी.
नशीब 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 देण्यात आलं तुझ्या.
तर चला असं जायचंच आहे आणि त्यांना चांगला अजून धडा शिकवायचा आहे.
आता जाऊया आपण तिच्याकडे आता. हम्म हम्म.